लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे किती चार हफ्ते.
लाडक्या बहिणींची मकर संक्रांत डबल गोड झाल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची अपडेट आलेली असून बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काल जवळपास बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डिसेंबरचे पंधराशे रुपये सोडले आहेत. आज डबल बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना जानेवारीचे पंधराशे रुपये सोडल्याची ऑर्डर मुख्यमंत्र्यांनी केली आहे. ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये काल बँकेच्या खात्यावरती जमा झाले आहे, त्याच बँक खात्यावरती आज जानेवारी महिन्याचे उरलेले पंधराशे रुपये जमा होणार आहेत. अशा प्रकारची ऑर्डर आताच मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. निधी वाटपाला सकाळपासून जोरदार जानेवारीच्या हप्त्याला सुरुवात झाली आहे. सर्वच बहिणींच्या बँक खात्यावरती आता पैशांचं वितरण होणार आहे. जो काही निधी मंजूर केलाय तो सरकारने दोन महिन्यांसाठी मंजूर केलाय, म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारी. लक्षात घ्या, सरकारने आज बारा जिल्ह्यातील बहिणींच्या बँक खात्यावरती हा निधी जमा करण्यास सुरुवात केली आहे, तो म्हणजेच डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, पटकन तुम्ही जानेवारीचा सुद्धा हप्ता काढण्याची विनंती सरकारने आता केलेली आहे. आज त्याच बहिणींना आणि त्याच बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाल्याचं पाहायला मिळणार आहे. काही महिलांना डिसेंबरच्या हप्त्याचा मेसेज सकाळी दहा ते दुपारी दोन या टप्प्यांमध्ये आला आणि काही बहिणींना दुपारचे दोन ते संध्याकाळचे सहा वाजेपर्यंत काही बहिणींच्या मोबाईलवर मेसेज आला आणि काही बहिणींना संध्याकाळचे सहा ते रातचे बारा वाजेपर्यंत सुद्धा मेसेज आलेला आहे. डिसेंबरचे पंधराशे रुपये आले आहेत. आज सुद्धा मकर संक्रांतीचा दिवस आहे, त्यामुळे आज सुद्धा तशाच प्रकारे तुमचा हप्ता जमा होणार आहे. जानेवारीचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला आज बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारने पैशांचं वितरण जोरदार सुरू केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी काल वेगळा जी आर जानेवारीच्या हप्त्यासाठी काढण्यात आलेला होता. काल डिसेंबरच्या हप्त्यासाठी चार हजार सातशे कोटी रुपये मंजूर झालेत. आज परत एकदा जानेवारी महिन्याचा निधी मंजूर करून जवळपास परत एकदा जानेवारीच्या हप्त्यासाठी चार हजार सातशे कोटी रुपये परत एकदा मंजूर करण्यात आले आणि ते थोड्याच दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मग ते जिल्हे कोणते आहेत, तुमचा सुद्धा नंबर या जिल्ह्यांमध्ये लागतोय का?
हे तुम्ही फक्त दोन मिनिटांच्या आतमध्ये पाहायचं आहे. लक्षात ठेवा, हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. लक्षात ठेवा, जशा प्रकारे तुमच्या बँक खात्यावरती काल मंगळवारी डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालाय, तशाच प्रकारे जानेवारीचा सुद्धा हप्ता डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे असं सरकारने सांगितलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून जे काही जिल्हे सांगण्यात आले त्या जिल्ह्यांची यादी बघा. जालना, धाराशिव, नांदेड, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला या जिल्ह्यांमध्ये सरकारने हप्ता जाहीर केलेला आहे. तर बहिणींनो, तुम्ही सुद्धा या जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला एक चांगला मोठा दिलासा मिळणार आहे. बहिणींनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.